आणि आता बातमी आहे सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गातील वेंगुर्ला बोट दुर्घटनेप्रकरणी ही महत्त्वाची बातमी आहे. चारही बेपत्ता खलाशांचे मृतदेह सापडले. वेंगुर्ले बंदरात खलाशांना घेऊन बोट पलटी होऊन झालेल्या दुर्घटनेतील चारही बेपत्ता खलाशांचे मृतदेह सापडलेत. काल 2 तर आज 2 मृतदेह सापडलेत. बोट बुडून मृत झालेल्या 4 पैकी 3 मध्य प्रदेश तर 1 जण रत्नागिरीमधील खलाशी होते. तर आझाद मुनीलाल कोल, त्याचबरोबर चांद गुलाल मोहम्मद शिवराम कोल हे तिघे मध्य प्रदेशमधील, तर महादेव शंकर आंबेरकर हा मूळचा रत्नागिरीचा होता. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, सिंधुदुर्गातील वेंगुर्ला बोट दुर्घटनेत आता चारही बेपत्ता खलाशांचे मृतदेह सापडलेले आहेत. कशा प्रकारे शोध मोहीम सुरू होती?
निश्चितच आज बघितलं तर आज सकाळीच जे उर्वरित 2 मृतदेह होते ते मिळाले. एकूण 4 मृतदेह हे बेपत्ता होते. काल 2 मिळाले आणि आज 2 मिळाले. अशा प्रकारे चारही मृतदेह हे हाती आलेले आहेत. ह्या शोध मोहिमेत बघितलं तर गोवा Coast Guard असेल, पोलीस यंत्रणा असेल आणि स्थानिक मच्छीमार यांनी पूर्णतः समुद्रात जाऊन, खोल समुद्रात जाऊन यांचं शोध मोहीम घेतली होती आणि त्याला यश आलेलं दिसतंय. आजच हे सकाळी मृतदेह सागरेश्वर किनारी हे एक मिळाला, तर दुसरा होता तो नवाबाग किनारी मिळाला. असे चारही मृतदेह हे मिळालेले आहेत. यातील तिघ आहेत ते मध्य प्रदेशमधील आहेत, तर एक आहे तो रत्नागिरी येथील आहेत. मात्र ही जी घटना घडली यामुळे मात्र एक दुर्दैवी घटना घडल्यामुळे कुठेतरी या परिसरात मात्र शोकाकुल वातावरण सध्या पाहायला मिळतंय.
जी जी, धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.